तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मंगळवारी मित्रांनो वसमत तालुक्याचा शेळी बाजार असतो मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी शेळ्या बाजारामध्ये घेऊन येतात मित्रांनो. तर तुम्हाला मी शेळीची काय किंमत आहे, तर तुम्हाला संपूर्ण शेळीची काय किंमत आहे, तर पिल्ल्याची काय किंमत आहे, बकऱ्याची काय किंमत, संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ॲड्रेस सांगतो, मुक्काम पोस्ट वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली मित्रांनो. तर परभणी ते वसमत हाय रोडच्या साईडला मित्रांनो शेळ्याचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण मी शेळ्या आज संपूर्ण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो शेतकऱ्याच्या. तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे किंमत काय आहे. तर मित्रांनो पाहू शकता समोर या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे.
नाही, 8.5ला भेटते का एवढं मोठं बकरे? 10.5ला, 10ला द्यायचं का? 10ला नाही, 8.5ला, 10,000ला, 10ला.
तर पाहू शकता मित्रांनो या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. आणि समोर मित्रांनो शेतकऱ्याच्या शेळ्या पण आलेल्या आहेत आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या पण आलेल्या आहेत. तर या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे, तुम्ही पाहू शकता समोर. पाहू शकता मित्रांनो खूप चांगले शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो समोर.
सलीम आहे ना गावाचं.
तर पाहू शकता समोर खूप चांगले शेळ्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता समोर तुम्ही. काका नाव काय तुमचं, गाव कोणतं आहे?
संजू बोकरे, खानापूर, परभणी.
परभणी का?
परभणी.
परभणी आले का?
हा.
तर काय सांगा शेळीची किंमत?
शेळीचे सांगायला 15,000.
15,000 का? गाभण आहे का?
गाभण आहे, 3 महिन्याची.
3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. समोर पाहू शकता तुम्ही. उस्मानाबादी आहे,
प्युअर उस्मानाबाद.
प्युअर उस्मानाबादी मित्रांनो शेळी आहे. पाहू शकता समोर तुम्ही. काय सांगली किंमत तिची?
15,000.
15,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
मोबाईल नाही ना.
नाही का? तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा काय सांगली किंमत याची?
8 8,000.
8,000 का? नाव काय?
बबलू कुरेशी.
फोन नंबर सांगतो तुझा, फोन नंबर सांग.
73 85 75 07 12.
हा, तर मित्रांनो पाहू शकता किती किंमत सांगली म्हणजे भाऊ याची? 8,000 का?
नाही नाही, शिकायला पेट्रोल
तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण शेळ्या खूप आलेल्या आहेत बाजारामध्ये वसमतच्या. समोर तुम्ही पाहू शकता. काका नाव काय तुमचं?
मारुती नवाज कदम, मरसूळ.
गाव कोणतं आहे? वरसूळ का?
हो.
तर काय सांगू शेळीची किंमत या?
30,000 सांगा.
30,000 काय पिल्ल्या गाभण आहे का?
किलो आहे बकर.
एक बकरा आहे मित्रांनो, 30,000 रुपये किंमत सांगलेली आहे. कमी जास्त होईल ना किंमत? तर तिची काय सांगली किंमत?
इथे 15,000.
15,000 का? तुमचा फोन नंबर सांगा.
96 37 56 96 98.
हा, तर ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर एक हे अलीकडे 30,000 सांगली आहे आणि तिची 15,000 का? तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. कितीपर्यंत सोडायची शेळी?
थोडी हिशेब आल्या.
जा डायरेक्ट बोलणार.
बकरा आहे त्याला, बकरा.
बकरा आहे का?
हो.
नाव काय तुमचं?
गंगाप्रसाद सीताराम पांडव, जवळा बाजार.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली किंमत तिची?
तिचे 18,000.
18,000 का?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो 18,000 खूप किंमत वाढलेली आहेत मित्रांनो शेळीच्या. कमी जास्त होईल ना?
हो, होते होते.
तुमचा फोन नंबर सांगा.
97 65 31 68 41.
हा हा हा, कितीपर्यंत सोडायची?
ते सोडायची 14 पर्यंत.
14 पर्यंत सोडायची मित्रांनो. पाहू शकता 8,000 किंवा 18,000 किंमत सांगलेली आहे. याच्या खाली एक पिल्लू आहे, 14,000 पर्यंत सोडायची शेळी. पाहू शकता समोर तुम्ही.
नाही का? बकरा बकरा.
पहिल्यांदा आहे का?
नाही, दुसरे येताना.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मी दादा. हा, बारीक नाही ना काका, मग आता.
काय नाव काय तुमचं?
बनसोडे, पिंपळगाव बाळापूर.
गाव कोणतं आहे? काय सांगा शेळीची किंमत?
18,000.
18,000 का? तर पाहू शकता मित्रांनो 18,000 शेळीची किंमत सांगलेली आहे. तर हिच्या खाली एक पिल्लू आहे, एक पाट आहे ना? तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा, फोन नंबर नाही का?
फोन नंबर येत नाही
तर पाहू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो खूप मोठी दावणी आली आहे, संपूर्ण शेळ्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला मी आधी स्टार्टिंगला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. का तुम्ही शेळी आहे का?
नाही.
तर मित्रांनो पाहू शकता. का नाव काय तुमचं?
लक्ष्मण जळबाई बनसोडे, पिंपळगाव बाळापूर.
गाव कोणतं आहे? तर फोन नंबर सांगता तुमचा.
97 67 93 57 42.
शेळीची काय किंमत सांगली आहे?
तिची सांगितली 16,000.
16,000 का? गावान आहे ना?
गाभण आहे गाव.
हिची काय सांगली?
तिची 17.5.
तर का किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त होईल.
तर कितीपर्यंत सोडायची ही शेळी?
टाकली तरी 13,000 देऊ.
कितीपर्यंत? 13,000 रुपये द्यायची का ही?
ही 14,000.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही खूप चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा.
तर या साईडला मित्रांनो बकरी आहेत मित्रांनो.
भैया इधर के लेते क्या?
या साईडला मित्रांनो संपूर्ण बकरी कटिंग आहे, कटिंगचा माल आहे मित्रांनो साईडला.
ये लो जी बकरी.
हा 22 ला मागायले तुम्ही 21 ला.
तर पाहू शकता.
पिले कोणचे
काका किती शेळ्या आणल्या आज?
दोन आणले बाया.
दोन आणले का? नाव सांगा तुमचं.
गंगाधर रावसाहेब पितळे.
तर फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
ओ दाजी इकडे या. हा 96 23 45 88 42.
ही काय सांगा शेळीची किंमत या?
हिचे 25 ला सोडायचे.
हा 25ला सोडायची मित्रांनो. पाहू शकता समोर दोन पिल्ल्या दिला का गाभण आहे का पिल्ल्या दिला?
दोन पिले शेळी
हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. हिची काय सांगली किंमत?
हिचे मागायलेत की ही शेळी
मागायल का
म्हणा द्या बायांना द्या शेळी बघा.
मित्रांनो? पाहू शकता या दोन पिल्ल्याच्या शेळीचा सौदा चालू आहे.
हे दोन पिले ही शेळी म्हणा.
हा तर पाहू शकता मित्रांनो समोर तुम्ही वसमतच्या शेळी बाजारामध्ये लाईव्ह सौदा तुम्ही शेळीचा पाहू शकता. दोन पिल्ले आहेत मित्रांनो शेळीला.
तुम्ही म्हणा की,
ही शेळी आहे.
म्हणा की तुम्ही एवढ्याला घेतो म्हणून.
सांगा एकदा बरोबर सांगा तुम्ही.
नाही दाजी, पिले केवढ्याचे शेळी केवढ्याचे हिसाब लावून घ्या तुम्ही.
16
जाऊ द्या ते म्हणायचं नाही काय नाही. तुम्हाला दामच किती सांगितलं फक्त. होय पण 23,000 शेळी द्यावा ही. ते 23 ला म्हणालेत. माया म्हणलं बाबा घ्यायचीच असली तर घ्या 25,000 ला. 23 ला म्हणतात. दोन पिले आहेत की एवढ्याले शेळीला.
तर पाहू शकता मित्रांनो समोर या शेळीचा सौदा चालू आहे. अलीकडच्या तिला दोन पिल्ले आहेत.
23 ला शेळी म्हणाले तो. हा
7,500.
हा हो काहीच नाही. शेळी जर माझ्या बटेबात निघाली तर मग म्हणा तुम्ही. हा शेळी काय पिळून बघा. आज
7,500.
जाऊ द्या, तुमचे 23,000 राहिले. शेळी न्यायची काय? घ्यायची तर घ्या, नाही तर घेऊ नका. हे बघा पिले. हा डांग घेतले नाही. पाय पिले आहेत का?
पाठ बकरा आहे मित्रांनो याच्या खाली.
दाजी घ्यायची असली तर फायनल सांगा. एकच एवढ्याला घेतो म्हणा. पटली तर द्या, नाही तर नका द्या. हा
काय कमी रमी होती की नाही?
हो म्हणलं की आता 23,000 तुम्ही म्हणले, नाही 25,000 ला सोडली. हा सगळं पिळून हाणून सोडून सगळं सगळं बघून घ्या. काही बटा असला तर वापिस म्हणा. म्हणा लास्ट म्हणा एवढ्याला घेतो. याच्यात काय काही जरी बटा असला तर वापिस आता इथं घंट्याला घ्यायची का नाही एवढ्याला?
500 वाढून देऊ जा, 500 वाढून देऊ.
हा 23.5 ला,
हा हा
23.5 ला हो. घ्यायचीच असली तर शिळी आपली 24,500 द्यायची गड्या. पटली तर आपली घ्या, नाही तर घ्या कोणाची.
काय?
एवढ्याला.
हे पिले आणि शिळी 24,500 लोक द्यायची म्हणून 24.5 ला मागितली भया, 24.5 ला सांगितली भया, 23.5 म्हणतात.
तर मित्रांनो पाहू शकता समोर या शेळीची किंमत व्यापाऱ्यांनी सांगलेली आहे 24,500 आणि ते 23,500 म्हणाले ना.
हे पिले पाठ बघू. हे घेणारे 23.5 ला मागितली, आपण 24.5 ला सोडून दिली.
हा, तर मित्रांनो सौदा थोडं जवळ आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर.
हे दोन पिल्ले पाठ बघू. हा पाय भया दाम का पाय बरं म्हणलं तुम्हाला सांगितलं का दामच कोणी सांगितलं द्यायची म्हणून. दिले आहेत ना मोठा.
तर पाहू शकता मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. भाऊ किती आणले शेळ्या?
पाच आणल्या, दोन इकल्या, तीन आहेत.
दोन का तीन इकले, पाच आणले, दोन इकले का?
हो.
तर नाव सांग भाऊ तुझं, गाव कोणतं आहे?
हनुमान बनसोडे, पिंपळगाव.
तर फोन नंबर सांग तुझा.
7620404644.
तर शेळीची काय किंमत सांगली आहे?
16.5.
16,500 रुपये किंमत सांगलेली आहे. कितीपर्यंत सोडायची?
वया 14.5 द्यायची.
14.5 पर्यंत सोडायची मित्रांनो. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे मित्रांनो. हिची काय सांगली किंमत?
15,500.
15,500 आहे. ही किती पण सोडायची?
13,000.
13,000 पण सोडायची. गाभण आहे नाही पण.
गाभण आहे.
हिची काय सांगली?
तिथे एक बोकुड आहे भाऊ.
हिला एक किलो आहे का?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो प्युअर गावरानी शेळ्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर हिची काय म्हणली किंमत?
ती 18.5.
18,500 किंमत सांगलेली आहे. एक किलो आहे हिला मित्रांनो. कितीपर्यंत सोडायची?
15 द्यायची, 15.
15 पर्यंत सोडायची मित्रांनो. पाहू शकता शेळ्या पाहू शकता समोर मित्रांनो.
राम राम अंबोरे साहेब.
राम राम. मग कायच. तर पाहू शकता मित्रांनो समोर खूप चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. तिनंच आणले का सांगता का? तर पाहू शकता मित्रांनो काकांनी खूप चांगल्या शेळ्या आणल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. शिरोई आहेत ना? शिरोई आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर काका नाव काय तुमचं?
म्हणून बाळू भोसले.
फोन नंबर सांगा तुमचा.
99 23 48 38 81.
हा, तर काका काय किंमत सांगली याची, या शेळीची? गाभण आहे का? पिल्लेवाली आहे मित्रांनो. 32,000 सांगलेली आहे. याची पिल्ले कोणती आहेत? ते काळे का? तर काळे पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता. शिरोही आहे मित्रांनो, ओरिजिनल शिरोही आहे. तर काका कितीपर्यंत सोडायची शेळी?
28,000.
28,000 पर्यंत सोडायची मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. हिची काय सांगली किंमत?
तिचे 32.
32,000 सांगली आहे. हिला किती पिल्ले आहेत? ती अलीकडचे का? तर मित्रांनो पाहू शकता या अलीकडचे दोन पिल्ले आहेत या शेळीचे. तर हिची 32,000 किंमत सांगली ना? तर कितीपर्यंत सोडायची? 28,000 पर्यंत सोडायची मित्रांनो. पाहू शकता शेळी खूप चांगली आहे. तर हिची काय सांगली काका किंमत?
25,000.
25,000. गाभण आहे का? तर पाहू शकता मित्रांनो 25,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
तर पाहू शकता शिरू आहे ना, शिरू आहे मित्रांनो, पाहू शकता. गाभण आहे का?
पिले एक आता दुधाचे गाभण आहे.
गाभण आहे का? तर पाहू शकता काय किंमत सांगली दादा याची?
किंमत 14.5 म्हणजे दादा.
14,500 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. नाव काय होतो?
ओमकार बनसोडे, गाव पिंपळगाव.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत म्हणली याची?
14.5 म्हणलं सांगा.
कितीपर्यंत सोडायची?
12ला देऊन टाकू.
12 सोडून द्यायची मित्रांनो. पिल्लेचे इकलेले आहेत ना?
हा, पिली विकली.
पिल्ले इकलेले आहेत मित्रांनो. शिरू हे पाहू शकता समोर तुम्ही.
14.5.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगले शेळ्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. हे तुमचे आहे का? तर भाऊ नाव काय तो?
आरेफ शेख.
तर काय सांगली शेळीची किंमत या?
32,000.
32,000 सांगली. फोन नंबर सांगू तो.
98 34 81 25 54.
हा, तर किंमत कितीपर्यंत सोडायची शेळी?
याला 30 पर्यंत.
30 पर्यंत सोडायची मित्रांनो. 32,000 रुपये किंमत सांगली ना? 32,000 रुपये किंमत सांगलेली आहे. 30,000 पर्यंत सोडायची मित्रांनो. तुम्ही शेळी पाहू शकता. आणि हिच्या खाली दोन पिल्ले आहेत ना?
तो पाट बकरे.
हे पाठ बकरा आहे मित्रांनो, पिल्ले पण पाहू शकता तुम्ही.
हे बकरे, हे पाट आहे.
तर पाहू शकता अलीकडचा बकरा आहे मित्रांनो आणि पलीकडची पाठ आहे. 32,000 रुपये किंमत सांगलेली आहे. 30,000 पर्यंत सोडायची शेळी पाहू शकता तुम्ही.
काठेवाडी.
तर पाहू शकता मित्रांनो काठेवाडी शेळी आहे. किती काय किंमत सांगली दादा याची?
तुझे 25,000 सांगितले बा.
25,000 सांगली आहे. तुमच्या अजून शेळी आहेत का?
शेत आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी आहेत का? ना तुमचं नाव सांगा.
मौलाना बिलाल.
फोन नंबर सांगा तुमचा.
89 83 81 39 63.
हा हा. तर तुमच्यापाशी कोणत्या कोणत्या जातीचे शेळ्या भेटतात?
उस्मानाबादी गौरान भेटतात, काठेवाडी भेटतात.
हा, तर कोणा शेतकऱ्याला पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर पण सांगा. पुन्हा डबल सांगा आता पुन्हा.
89 83
हा
81 39 63.
हा. तर असे ह्या क्वालिटी शेळ्या भेटतात तुमच्यापाशी?
याच्यावर चांगले भेटतात.
याच्यावर चांगल्या मित्रांनो शेळ्या भेटतात. व्यापारी आहेत मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या भेटतात. शेळी पाळण्यासाठी कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. पाहू शकता समोर शेळी काठेवाडी शेळी आहे. तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या तुमच्या का?
दोन दोन तीन तीन जरा पाठ जरा बघा मामा, जरा सोंडी शिंगीची.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. अशीच तुम्हाला नवीन नवीन संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेळी बाजाराचे तुम्हाला व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्त करून शेअर करा मित्रांनो, शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला पाहिजेत.